नमस्कार, मी श्रीधर साळुंखे. कोकणचं महाचॅनल कोकणसाद लाईव्हच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त कोकण बदलतं कोकण हे थीम घेऊन आपण आज सर्वांसमोर येत आहोत. आणि या थीमच्या माध्यमातून कोकणातील जी विविध व्यक्तिमत्व आहेत, ज्यांनी कोकणच्या या बदलत्या याला अनुसरून काम केलेलं आहे, अशा व्यक्तिमत्वांशी आपण संवाद साधत आहोत. असंच एक व्यक्तिमत्व आहे जे आज आपण वैभववाडीत आलेलो आहोत. वैभववाडीतल्या प्राची तावडे मॅडम आहेत, ज्यांची सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नमो ड्रोन दीदी म्हणून निवड झालेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी संकल्पना होती की देशातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना शेतीचं तंत्रज्ञान पोचायला पाहिजे आणि यासाठी नमो ड्रोन दीदी ही एक संकल्पना त्यांनी निर्माण केली आणि त्या संकल्पनेची एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निवड ही आपल्या तावडे मॅडम यांची झालेली आहे. हा एक सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने आणि वैभववाडी तालुक्याच्या दृष्टीने एक मोठा बहुमान आहे आणि अशा व्यक्तिमत्वाशी आज आपण संवाद साधणार आहोत. तावडे मॅडम, सर्वात प्रथम आपलं कोकणसाद लाईव्हमध्ये स्वागत. यावर्षी आम्ही कोकणच्या या कोकणसाद चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त बदलतं कोकण ही थीम आणलेली आहे आणि या थीमच्या अनुषंगाने आपण एक म्हणजे सिंधुदुर्गाच्या शिरपेचात एक भर घालणारा तुम्हाला एक निवड झालेली आहे की जी संपूर्ण देशामध्ये मोदींचं एक अभियान शेतकऱ्यांसाठी राबवलं जात आहे. त्यात नमो ड्रोन दीदी म्हणून तुमची सिंधुदुर्ग जिल्ह्यातून निवड झाली. एकंदरीत ही निवड कशा पद्धतीने झाली आणि कशी याची भविष्यातील वाटचाल असणार, काय आहे संकल्पना, काय सांगाल?
आधी मी कोकण सादचे धन्यवाद मानते की त्यांनी माझं आज मुलाखत घ्यायचं हे केलं आहे. आणि आमचे केंद्रीय मंत्री, आमचे कोकणचे भाग्यविधाते आदरणीय आमचे दादा नारायणरावजी राणेसाहेब यांचे खूप खूप मी आभार मानते. आणि आमचं धडाडीचं नेतृत्व, कोकणची बुलंद तोफ म्हणायला हरकत नाही असे आमचे नितेश राणे साहेब यांनी माझी निवड केली. मी त्यांना खूप खूप त्यांचे आभार मानेन की एका सर्वसामान्य स्त्रीची निवड म्हणजे आज ह्या निवडीमुळे मला देशाच्या परत संपूर्ण महाराष्ट्राची ओळख झाली. कारण तिथे निवड झाल्यानंतर जे ट्रेनिंग घेण्यात आलं तिथे प्रत्येक जिल्ह्यातून एक महिला, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र आम्ही 10 दिवस माझं ट्रेनिंग झालं पुणे सासवड येथे, तर संपूर्ण महाराष्ट्र मी अनुभवते असं मला हे झालं की वाटलं की प्रत्येक महाराष्ट्रातली प्रत्येक जिल्ह्यातलं तिथे माहिती मिळत होती, कारण काय प्रत्येक जिल्ह्यातून एक महिला आली होती. आणि ह्या निवडीमुळे, हा ड्रोनमुळे मोदीजींची अशी संकल्पना आहे की एक सर्वसामान्य स्त्री आणि आधुनिक शेती ह्या दोन्हीमध्ये त्यांना उत्क्रांती करायची आहे. महिला सबलीकरण पण होणार आहे आणि एक आधुनिक शेती, कारण पूर्वीच्या ह्याच्यामुळे काय होत होतं की शेतीसाठी आपण पंपाने फवारणी करत होतो आणि त्यामुळे वेळ पण लागत होता, मनुष्यबळ लागत होतं, जास्त पैसे लागत होते. पण आता ड्रोनच्या माध्यमातून असं होणार आहे की आपण जास्तीत जास्त म्हणजे लवकरात लवकर कमी मनुष्यबळ वापरून लवकरात लवकर आणि आधुनिक शेती आम्ही प्रत्येक आमच्या कोकणातल्या तर शेतीसाठी त्याचा फार मोठा उपयोग होणार आहे. आणि माझी निवड म्हणजे माझ्यासाठी खूप माझ्या जीवनातील फार मोठा क्षण आहे असं मला वाटतं.
तुम्ही आता म्हटलं की पुणे येथे आपली तुमचं ट्रेनिंग देखील झालं, त्या ट्रेनिंगमध्ये काय शिकवण्यात आलं, सातारा येथे ट्रेनिंग झालं, कशा पद्धतीने हे ट्रेनिंग झालं आणि भविष्यात त्याची वाटचाल कशी असणार आहे?
आता पुणे येथे त्यांनी काय केलं, आम्हाला RCFने हे स्पॉन्सर केले. मोदीजींची संकल्पना घेऊन RCFने हे सगळं त्याचा म्हणजे आमचा जो काही राहण्या खाण्याचा खर्च असेल ते RCFने केला. आणि तिथे पहिलं थेरी शिकवले, म्हणजे ड्रोन हा विमानाशीच निगडीत थोडंसं असल्यामुळे त्याचं जरा प्रशिक्षण असणं, परत त्यांना RPCची मान्यता मिळणं, त्यामुळे आम्हाला सगळ्या गोष्टी म्हणजे सगळं लायसन मिळवून देण्यापासून सगळं करण्यापर्यंत RCFने केलं. आणि त्याच्यासाठी आम्हाला पहिलं 2 दिवस आमची थेरी शिकून आमचं एक्झाम घेण्यात आली. त्या एक्झाममध्ये जर आपण पास झालो तरच आपल्याला पुढची वाटचाल होती. मग आम्ही 20 जिल्हे एकत्र होतो, त्याच्यातल्या 17 जणी आम्ही पास झालो, त्याच्यातल्या 3 जणी जरा नापास झाल्या, कारण अभ्यासक्रम तसा कठीणच होता. कारण एक सर्वसामान्य स्त्री जेव्हा एवढ्या म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया ह्या आता संसारात आहे, त्या संसारातल्या घडामोडी त्यांच्यात रमलेल्या असते वेळी सुद्धा आज एका स्त्रीला त्यांनी एवढं मोठं म्हणजे आम्ही काहीतरी अचीव केलं असंच वाटत होतं आम्हाला. मग त्याच्यात पास झाल्यानंतर मग आम्हाला थेरी झाल्यानंतर प्रॅक्टिकल होतं, प्रत्यक्षात तो ड्रोन कसा उडवायचा त्याची पूर्णतः संपूर्ण माहिती आम्हाला तिथे देण्यात आली. आणि त्याच्यानंतर आमचं परत 2 दिवसाचं साताऱ्याला फलटणला प्रशिक्षण आम्हाला देण्यात आलं. तिथे जी ॲक्च्युअल कंपनी गरुडा म्हणून कंपनी आहे ती सर्व आता ड्रोन दिदींना ड्रोन देणार आहे. आणि त्याचं कसं हे असेल म्हणजे आम्ही प्रत्यक्ष शेतीत जाऊन पाणी म्हणजे त्या ह्याच्या ड्रोनच्या टाकीत पाणी भरून ते पाणी कसं फवारलं पूर्ण जातं, म्हणजे पाणी म्हणजे त्याच्यात उद्या आम्ही हे टाकणार कीटकनाशके औषधे असतील त्याने ते फवारणी करणार. आणि त्याची ती 2 दिवसाचं ते प्रशिक्षण तिथे सातारा येथे झालं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एकमेव तुमची निवड झाली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
एका स्त्रीला हा बहुमान मिळाला आहे, कारण आपण आजपर्यंत बघितलं की ही जी अशी अवघड कामं असतात ती पुरुष त्याच्यात अग्रेसर असतात आणि ड्रोन आता महिला उडवणार आहेत आणि त्याचं प्रशिक्षण देखील तुम्ही इथल्या महिलांना देणार आहे आणि तुम्हाला हा बहुमान मिळाला त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर म्हणजे खूप असं म्हणजे एक जीवनातला माझ्या महत्त्वाचा क्षण आहे. कारण काय, ही निवड म्हणजे मला असं फक्त राणे साहेबांकडनं फोन आला की तुमचे कागदपत्र द्या मॅडम. ड्रोन म्हणजे संकल्प मलाच पहिलं असं संकल्प साहेबांचं म्हणजे निवड केली आहे म्हणजे काहीतरी एक असणार वेगळंच, ह्याची मला जाणीव झाली होती. पण ड्रोन म्हटल्यानंतर एक वेगळं वाटलं, म्हणजे आपण फक्त फोटोकॉपीत बघतो ड्रोन, हा ड्रोन काय असेल म्हणजे अजून तळागाळाच्या महिलांपर्यंत ह्याची माहितीही नव्हती. पण ज्यावेळी आम्ही समजलं आम्हाला RCFने की अशा अशासाठी तुमची निवड झाली, आम्हाला आमचं निवडीचं पत्र आलं, त्याच्यानंतर मग आम्ही तो ड्रोनचा ह्याच्यासाठी त्यावेळी मला असं खूप हे वाटलं की बाबा आता हे कठीण आहे आपल्याला झेपले, कारण माझं कॉलेज सोडून आज 22-23 वर्ष झाली आहेत. आपण परत ह्या अभ्यास ज्यावेळी आम्ही तिथे गेलो त्यावेळी आम्ही पहिल्याच दिवशी सांगितलं गेलं तुमच्या परीक्षा होणार हे होणार, म्हणजे थोडीशी मनात अशी धास्ती होती की बाबा आपण हे क्लिअर करू की नाही, आपण सिंधुदुर्गातनं आपलं नाव म्हणजे कमी म्हणजे आपल्या जिल्ह्याचं नाव कुठे खाली होता कामा नये.
भीती होती.
पण एवढं असं म्हणजे ज्यावेळी परीक्षा पास झाली तेव्हा मला खूप असा आनंद झाला की आपला म्हणजे आपण आपल्या जिल्ह्याचं नाव राखलंय, कारण 3 जिल्ह्यातल्या महिला मागे गेल्या होत्या, परत आपल्या जिल्ह्यात आपलं हे. आणि निवड झाल्यानंतर म्हणजे कसं हा आता ड्रोन म्हणजे त्याची आता आपण सगळ्या महिलांपर्यंत या ड्रोनची आपण माहिती पोहोचवणार आहोत, त्यांना या सगळ्यातनं माहिती सांगणार आहोत. म्हणजे एक खरं म्हणजे हे माध्यम बचत गटाच्या माध्यमातून बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना आपण ह्याच्या पुढे ट्रेनिंग देणार आहोत. परत त्या माध्यमातून आपण आता जी कोकणातली शेती, कोकण म्हणजे कसं आहे जास्तीत जास्त शेती ही आंबा आणि काजू आहे. मग त्या आंबा काजूवर ज्यावेळी औषध फवारणीचा विषय ज्यावेळी येतो त्यावेळी फार कठीण असतं, कारण काय झाडं उंचच्या उंच असतात, तिथपर्यंत मनुष्य म्हणजे माणसांना नाहीच करता येत, शक्य नाही. मग ह्या ड्रोनच्या माध्यमातून फार सोपं जाणार आहे, कारण कसं की आपण फार उंचीपर्यंत सुद्धा ड्रोन नेऊ शकतो आणि त्याच्यावरून औषध फवारणी होऊ शकते. त्यामुळे कोकणातल्या शेतीसाठी याचा फार उपयोग होईल असं मला वाटतं.
नेमकी ही योजना काय आहे आणि हिचा सर्वसामान्य शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे त्याबद्दल काय सांगाल?
नेमकी योजना अशी आहे की आता प्रत्येक पहिल्या ह्याला मोदीजींनी नमो ड्रोन दीदी ही योजना आपण म्हणजे जास्तीत जास्त असं महिलांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे की प्रत्येक जिल्ह्यातून एक महिला. आता हा जो ड्रोन आम्हाला मिळणार आहे तो पूर्णपणे मोफत मिळणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला काही पैसे खर्च करावे लागणार नाहीत. आणि तो ड्रोन त्या ड्रोनमुळे असं होणार आहे की जी आधुनिक शेतीची जी संकल्पना जास्तीत जास्त कशी सर्वसामान्य तळागाळापर्यंत पोहोचतील ह्याचा मोदीजींनी विचार केला आहे. कारण ह्या ड्रोनमुळे काय होणार आहे की लोकांपर्यंत जी फवारणी आहे शेतांवरची, ऊस असेल, आमच्या आता वैभववाडी तालुका तसं म्हटलं तर ऊसासाठी आता पुढे वाटचाल जास्तीत जास्त प्रमाणात करतोय आणि ऊसावर फवारणी करता येईल, काजूच्या बागांवर फवारणी करता येईल, आंब्याच्या बागांवर फवारणी करता येईल. आणि त्या आम्ही म्हणजे ज्यावेळी आम्ही तो ड्रोन एखाद्या शेतकऱ्याला देऊ किंवा एखाद्या बागेच्या मालकांना देऊ तेव्हा त्याचं आम्हाला भाडे तत्वावर भाडं मिळू शकतं आणि त्या भाड्यातनं महिला सबलीकरणासाठी त्याचा फार उपयोग होऊ शकतो, असं ह्याची अशी संकल्पना आहे.
आता तुम्ही म्हटलात की हे ड्रोन भाडेतत्वावर देणार, हे प्रत्येक तालुक्यासाठी ड्रोन उपलब्ध होणार आहे की ते कसं असणार आहे?
नाही नाही, फक्त आता सध्या तर पहिला वैभववाडी तालुका म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं पहिलीच माझीच निवड झाली आहे. मग मला पूर्ण जिल्हा तसा कव्हर करायचा आहे की जर जिल्ह्यात आता कोण प्रायव्हेट दुसरं मागवलं तर वेगळी गोष्ट, पण महिला बचत गटाच्या माध्यमातून आम्ही तो भाड्याने देऊ शकतो. समजा आता देवगडच्या जरी एका याने बागायतदाराने मला सांगितलं की बाबा माझ्या बागेवर फवारणी करून द्या तुम्ही, तर आम्ही तसं त्यांना भाडं सांगून आम्ही ते भाड्यात घेऊ शकतो. म्हणजे एक आमच्या ज्या बचत गटातल्या महिला आहेत आणि इतर महिला आहेत त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. पण सध्या तरी वैभववाडी तालुक्यासाठी एकच आहे.
मॅडम, आता ही जी मोदींची ही संकल्पना आहे ती तळागाळातल्या महिला असेल त्यांना एक प्रशिक्षित करण्याबाबत, हे ड्रोनचं प्रशिक्षण देण्याबाबतचं तुमच्याकडे जबाबदारी सोपवली, ते कशा पद्धतीने भविष्यात केली जाणार आहे आणि त्याचा भविष्यात कसा फायदा होणार आहे?
आता कसं आहे, ड्रोनची आता ही माझी झालेली निवड आहे, त्या निवडीच्या माध्यमातून जेवढे बचत गट आहेत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत, रत्नागिरी जिल्ह्यात आहेत, तर अशा ह्या बचत गटांना ह्या ड्रोन संदर्भात हे दिले जाईल, प्रशिक्षण दिले जाईल आणि त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून भविष्यात शासन ह्याच्यावर आणखी महिलांना ज्या बचत गटांना ह्या योजनेमार्फत काय देता येतील याचाही विचार केला जाईल असं मला वाटतं.
आपण आता पाहिलं तर केंद्र सरकारच्या विविध योजना आहेत महिलांच्या बाबतीत. आता आणखी एक योजना मोदींची योजना आलेली आहे, ती ह्या योजनेबद्दल तुम्हाला कसं वाटतं आणि काय वाटतं एकंदरीत?
खरं म्हणावं तर मोदीजी, आपले भारताचे पंतप्रधान मोदीजी आहेत, त्यांचे खूप खूप आम्ही महिलांनी तर खूप धन्यवाद मानले पाहिजेत. कारण काय, अगदी म्हणजे आईच्या पोटातल्या बाळापासून अगदी म्हणजे वयोवृद्ध महिलांपर्यंत मोदीजींनी एवढ्या योजना आणलेल्या आहेत की त्या योजनांच्या माध्यमातनं की महिलांपर्यंत भरपूर, म्हणजे आता ज्यावेळी ही मातृवंदन योजना, त्या माध्यमातून आईला 5,000 रुपये मिळतात. उज्ज्वला गॅस योजना, त्याच्यातनं महिलांना गॅसची योजनेचं हे दिलेलं आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा योजना आहेत त्या महिलांशी निगडीत आहेत. खूप योजना त्यांनी महिलांसाठी आणल्या आहेत. आणि सुकन्या योजना, त्याच्यातनं भविष्यात त्या मुलगीला पुढे उपयोग होऊ शकतो, त्यांना म्हणजे शिक्षणासाठी पैसा मिळू शकतो, लग्नाच्या पैसा मिळू शकतो. त्याच्यानंतर आता ही ड्रोन दीदी योजना, ह्या ड्रोन दीदी योजनेच्या माध्यमातून तर एखादी म्हणजे आधुनिक शेती महिलांचं असं होतं की चूल आणि मूल ह्यापर्यंत जी महिला सीमित होती ती आज आधुनिक शेती म्हणजे ड्रोन उडू शकते, म्हणजे अशी संकल्पनाच कोण करू शकत नाही. म्हणजे महिलांमध्ये तर असं म्हणजे आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही ड्रोन काय म्हणजे विमान पण उडवू शकतो, एवढ्या विषयापर्यंत आम्ही गेलो की म्हणजे त्याच्यातनं खूप असं महिलांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला की जे आधुनिकीकरणाच्या दिशेने आपण चाललोय, वाटचाल करतोय. देश पूर्वी महिला अशा फक्त चूल मूल किंवा इतर गोष्टीपर्यंतच होत्या, पण आम्ही ड्रोन उडू शकू हे फार असं ज्यावेळी बघितलं त्याचवेळी वाटत होतं की नाही, हे शक्य वाटत नाहीये, कारण हे खूप कठीण आहे. पण नाही, म्हणजे अशा खूप अशा महिला, म्हणजे मी म्हणते आमचा सिंधुदुर्ग जिल्हा तरी आहे याच्यात, पण मी गडचिरोलीवरनं आलेल्या महिला, म्हणजे त्याच्यात गडचिरोलीची पण एक महिला होती, ती म्हणे की आम्ही साडीचा पदर सुद्धा खाली ठेवू शकत नाही, आज स्त्री स्त्री ड्रोन उडवणार आहे. म्हणजे ही सुद्धा म्हणजे ते सगळं शक्य आहे मोदीजींमुळे, कारण मोदीजींनी ही जर संकल्पना, कारण एवढा नाहीतरी आता त्या ड्रोनची किंमत 8-10 लाख रुपये आहे. आम्ही महिला ती काही विकत म्हणजे अशा सर्वसामान्य स्त्री नाहीच घेऊ शकत, त्यामुळे मोठमोठे शेतकरी बागायतदार एक वेळ विकत घेऊ शकत, पण लेडीज करू शकते असं हे नाही आहे. तरी ह्या मोदीजींमुळे आज आम्ही म्हणजे एक फार मोठं स्वप्न बघितलं आणि ते पूर्ण झालंय. आणि त्या माध्यमातून आज आम्ही ड्रोन उडवणार, त्याच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी फार मोठी मदत होते असं मला वाटतं.
आता शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही महिलांचं प्रतिनिधित्व करता, एका राजकीय पक्षाचं देखील काम करता आणि ह्या माध्यमातून आता तुम्ही पुन्हा परत महिलांपर्यंत पोहोचणार आहात. महिलांना काय आव्हान करू म्हणजे इच्छिता, काय आव्हान कराल की बाबा तुम्ही आजपर्यंत ज्या महिला आहेत त्या आपण बघितलं तर चूलमूल यापर्यंतच मर्यादित राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना काय सांगाल की कशा पद्धतीने तुम्ही पुढे यायला पाहिजे?
माझं एवढंच म्हणणं आहे महिलांना की आपण चूल आणि मूल यापर्यंत सीमित, महिला ह्या खूप काही करू शकतात, कारण महिलांमध्ये ती शक्ती आहे. एक महिला म्हणजे जी जिजाऊसारखी महिला शिवाजी महाराजांसारखं नेतृत्व घडवू शकते, तर महिला काहीही करू शकतात. माझं म्हणणं आहे की आता आमचे नारायण राणे जे केंद्रीय मंत्री आहेत, तर त्यांच्या जे डिपार्टमेंट त्यांच्याकडे, त्यांच्या पण खूप योजना आहेत, त्या योजनांमार्फत किंवा आता सरकारने खूप योजना काढल्या, त्या माध्यमातून आपण उद्योगधंद्यात असू किंवा कुठलंही शिवणकाम, एखाद्या प्रत्येक स्त्रीमध्ये कुठली तरी कला दडलेली असते, शिवणकामाची असेल, विणकामाची असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीतलं असेल, तर मागे न राहता आपल्या कुठला तरी जो आपल्या अंगी गुण आहे तो विकसित करून त्याच्यातनं फार म्हणजे पुढे यावं आणि म्हणजे महिला करून दाखवू शकतात एवढं करावं असं मला वाटतं.
या होत्या तावडे मॅडम, ज्यांची सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ड्रोन दीदी म्हणून निवड झालेली आहे आणि तो सिंधुदुर्गासाठी बहुमान आहे. इथे सिंधुदुर्गातल्या स्त्रियांसाठीचा देखील एक मोठा मान आहे. त्यांनी आता जी काय आपल्याला आपल्यासोबत गप्पा मारताना अनेक गोष्टींचा उल्लेख केला की शेती क्षेत्रासाठी असलेला जो ड्रोनचा भविष्यात असणारा वापर कशा पद्धतीने केला जाणार आहे आणि स्त्रिया ड्रोन उडवणार आहेत. त्यांनी आता प्रशिक्षण घेऊन आलेले आहेत. बचत गटाच्या माध्यमातून त्या आता घरोघरी म्हणजे ज्या बचत गटाच्या महिला आहेत त्यांना देखील या ट्रेनिंग देणार आहेत. भविष्यात कोकणातील असणारी शेती ही देखील आधुनिकतेवरती आधुनिक पद्धतीने केली जाणार आहे. त्याचं पाऊल कुठेतरी आता टाकलेलं आहे आणि हेच खरं बदलतं कोकण आहे या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतंय. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचं महाचॅनल कोकणसाद live.